नमस्कार, आज आपण पाहणार आहोत एक जानेवारी दोन हजार सव्वीसच्या एक्झाम ओरिएंटेड खूप महत्त्वाच्या चालू घडामोडी. त्याआधी सर्वांना नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. स्टार्ट करूयात. पॉईंट वन आहे Pinaka long range guided rocket. भारतीय संरक्षण संशोधन आणि विकास संस्था डी आर डी ओनं एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पिनाका लॉंग रेंज गायडेड रॉकेटची यशस्वी चाचणी घेतली आहे. मारक क्षमता एकशे वीस किलोमीटरची आहे आणि यावरती नेहमी परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जातो. पिनाका रॉकेट प्रणालीची वैशिष्ट्ये पाहूयात. या रॉकेटमध्ये हवेत असताना दिशा बदलण्याचा प्रगत तंत्रज्ञान वापरण्यात आले. त्याचबरोबर पिनाका रॉकेट प्रणाली डी आर डी ओच्या पुण्यामधल्या Armament Research and Development Establishment या प्रयोगशाळेनं तयार केली आहे. तर वैशिष्ट्यांवरती आणि मारक क्षमतेवरती नेहमी प्रश्न विचारण्यात येतो. मारक क्षमता आहे एकशे वीस किलोमीटरची आणि वैशिष्ट्य आहे हवेत असताना दिशा बदलण्याचं प्रगत तंत्रज्ञान यामध्ये वापरण्यात आले. पिनाका रॉकेट प्रणाली डी आर डी ओनं तयार केली आहे. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे, संरक्षण संपादन परिषदेकडून भारतीय संरक्षण साहित्यासाठी एकोणऐंशी हजार कोटी रुपये खर्चाला मंजुरी मिळाली आहे. संरक्षण मंत्रालयाची संरक्षण संपादन परिषदेकडून एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी एकोणऐंशी हजार कोटी रुपये यामध्ये स्वदेशी बनावटीची शस्त्रे आणि लष्करी उपकरणांची खरेदी यासाठी मंजुरी देण्यात आली. यात भारतीय लष्करासाठी टी नाईन्टी रणगाडी, पिनाका रॉकेट प्रणाली, ड्रोन शोध प्रणाली, भारतीय हवाई दलासाठी अस्त्र क्षेपणास्त्र, स्पाइस एक हजार kits, M I seventeen helicopter आणि भारतीय नौदलासाठी हेल ड्रोन्स भाडेतत्वावर आणि काही टग्स निर्माण करण्यात येणार आहेत. खरेदीचा मुख्य उद्देश आहे आत्मनिर्भर भारत मोहिमेला गती देणं आणि देशांतर्गत संरक्षण कंपन्यांना प्रोत्साहन देणं. त्यासाठी एकोणऐंशी हजार कोटी रुपये खर्च किमतीला मान्यता देण्यात आली आहे. नेक्स्ट पॉइंट, दिल्ली सरकार आणि I I T Kanpur सहकार्य करार. एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दोन महत्त्वाचे करार करण्यात आले दिल्ली सरकार आणि I I T कानपूरमध्ये. पहिला आहे ए आय आधारित प्रदूषण नियंत्रण प्रणाली. या अंतर्गत संपूर्ण दिल्ली शहर, त्याचबरोबर दिल्लीमधल्या छोट्या मोठ्या भागातील प्रदूषण स्रोत शोधले जातील. आणि त्यानंतर दुसरा पॉईंट आहे ए आय आधारित तक्रार निवारण प्रणाली. दिल्ली सरकार I I T कानपूरच्या सहकार्याने Intelligence Grievance Monitoring System I G M S प्रणाली सुरू करते. यामध्ये ए आयच्या मदतीने नागरिकांच्या तक्रारीचं निवारण केलं जाईल. दोन्ही पण पॉईंट परीक्षेच्या दृष्टीनं I am P आहेत. नेक्स्ट पॉईंट आहे Indian A I Research Organisation. तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी गुजरातचे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांनी Indian A I Research Organisation या संस्थेच्या स्थापनेला तत्वतः मान्यता दिली आहे. ठिकाण असणारे संस्थेचं गांधीनगर, गिफ्ट सिटी, गुजरातमध्ये.
Indian A I Research Organisation. सार्वजनिक खाजगी भागीदारी पी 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 मॉडेलवर आधारित देशातील पहिली राष्ट्रीय स्तरावरील ए आय संशोधन संस्था असणार आहे. भागीदारी केंद्र सरकार, गुजरात राज्य सरकार आणि इंडियन फार्मास्युटिकल्स अलायन्स यांच्यामध्ये झाली आहे. पहिल्या पाच वर्षांसाठी तीनशे कोटी रुपयांची गुंतवणूक यासाठी मंजूर आहे. उद्देश असणारे ए आय क्षेत्रामध्ये प्रगत संशोधन आणि विकास करणे. महत्वाचा पॉईंट आहे, भारताची पहिली राष्ट्रीय स्तरावरील ए आय संशोधन संस्था. नेक्स्ट पॉईंट आहे, भारत जगातील चौ सर्वात मोठी चौथ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनलाय. तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी जाहीर करण्यात आलेल्या जागतिक आर्थिक अहवालानुसार भारतानं जपानला मागं टाकत चौथ्या क्रमांकाची सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनली आहे. त्याचबरोबर भारताचा टोटल जी डी पी चार पॉईंट चार ट्रिलियन डॉलर झालाय, तर जपानचा घसरून चार पॉईंट दोन ट्रिलियन डॉलर्स आपल्याला बघायला मिळतो. अमेरिका प्रथम क्रमांक, चीन दुसरा क्रमांक आणि जर्मनी तिसरा क्रमांक यांच्यानंतर भारत आता आपल्याला चौथ्या क्रमांकाची सर्वात मोठी अर्थव्यवस्था बघायला मिळतोय. नेक्स्ट पॉईंट आहे, राष्ट्रीय तपास यंत्रणा याचे प्रभारी प्रमुख म्हणून राकेश अगरवाल यांची नियुक्ती झाली आहे तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी. एन I एचे अंतरिम प्रमुख प्रभारी महासंचालक म्हणून Rakesh Agarwal, I A S Rakesh Agarwal यांची नेमणूक झाली आहे. हिमाचल प्रदेश केडरचे I A S आहेत एकोणीसशे चौऱ्याण्णव. पुढचा पॉईंट आहे, आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस चोवीस पंचवीस मध्ये भारतानं पाच पॉईंट पाच लाखाहून अधिक पाच लाख बावन्न हजार एकशे नव्वद टोटल ट्रेडमार्क्सची नोंदणी केली आहे. ही घोषणा तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी केली आहे. प्रमुख क्षेत्र आहेत फार्मास्युटिकल्स, स्वच्छता उत्पादने आणि पशुवैद्यकीय औषधं. भारत आता ट्रेडमार्क फायलिंगच्या बाबतीत जगातील तिसऱ्या क्रमांका तिसऱ्या क्रमांकावरती पोहोचला आहे. टोटल ट्रेडमार्क नोंदणी झाली आहे पाच पॉईंट पाच लाखापेक्षा अधिक. महत्वाचा पॉईंट आहे सरळ सेवेच्या दृष्टीनं. नेक्स्ट पॉईंट आहे पाचजेनी सॉफ्टवेअर. पाचजेनी प्रामुख्यानं औषध संशोधनासाठी विकसित केलेलं एक ओपन सोर्स टेलिकम्युनिकेशन सॉफ्टवेअर आहे. हे सॉफ्टवेअर भारताच्या S N Bose National Centre for Basic Science कोलकातानं तयार केले. S N Bose National Centre for Basic Science कोलकातानं विकसित केले. औषध संशोधनासाठी विकसित केलेलं ओपन सोर्स टेलिकम्युनिकेशन सॉफ्टवेअर आहे पाचजेनी सॉफ्टवेअर. त्यानंतरचा पॉईंट आहे, दीप्ती शर्मा टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये सर्वाधिक विकेट घेणारी महिला क्रिकेटपटू बनली आहे. दीप्ती शर्मानं श्रीलंकेविरुद्ध पाचव्या टी ट्वेंटी सामन्यामध्ये आपल्या कारकिर्दीतील एकशे बावन्नवी आंतरराष्ट्रीय विकेट घेत ऑस्ट्रेलियाच्या मेगन शट टोटल एकशे एक्कावन्न विकेट तिला मागं टाकले आणि आता एकशे बावन्न विकेट सोबत दीप्ती शर्मा टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये सर्वाधिक विकेट घेणारी महिला क्रिकेटपटू बनली आहे. या होत्या आजच्या खूप महत्त्वाच्या चालू घडामोडी. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.